मित्रांनो, TURNING POINTS या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 18 ऑगस्ट आणि 19 ऑगस्ट म्हणजे काल आणि आजच्या दोन्ही व्हिडिओचे प्रश्न एकत्र पाहणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ग्लोबल साऊथमधील देशासाठी सर्वसमावेशक आणि मानव केंद्रित कोणता कार्यक्रम प्रस्तावित केलेला आहे? ग्लोबल डेव्हलपमेंट कॉम्पॅक्ट अशा प्रकारचा हा प्रोग्राम आहे. पुढचा आहे, लोकसभेत जो काही लोकलेखा समिती असती त्या लोकलेखा समितीचे अध्यक्षपद हे परंपरेनं विरोधी पक्षाकडे असतं. त्याच्या अध्यक्षपदी के. सी. वेणुगोपाल यांची निवड झालेली आहे. आफ्रिका खंडातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर किलिमांजरो आहे. 5895 मीटरची उंची आहे. डॅश डॅश यांनी 23 वर्षाखालील राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदकाची हॅट्रिक नोंदवली, तर पृथ्वीराज पाटील यांनी मिळवलेलं आहे. ह्या महाराष्ट्राचा जरी खेळाडू असला तरी महाराष्ट्रासाठी पदक त्यांना मिळालेलं नाही, तर सेनादलाकडून त्यांना खेळल्यामुळं त्या सेनादलाकडून ह्या वर्षीचा पुरस्कार त्यांना प्राप्त केलेला आहे. पुढे आहे, दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी लोकार्पण करण्यात आलेले राज्यातील पहिले सौरग्राम खालीलपैकी कोणते आहे? मान्याची वाडी, मोस्ट इम्पॉर्टंट, यावर प्रश्न 100% येणाऱ्या काळात कधीतरी. तालुका पाटण आणि जिल्हा सातारा, कोणत्या तालुक्यात आहे, त्याचा जिल्हा कोणता हे पण विचारलं जातं. मुख्यमंत्री बळीराजा मोफत योजना काय आहे? 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज देणे. पुढे आहे, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0, कृषी फीडर सौर ऊर्जेवर चालविणार, सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करणे. जगातील सर्वात मोठा डिस्ट्रीब्युटर एनर्जी प्रकल्प कोणता आहे? तर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. तुम्हाला माहित आहे, मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये प्रतिमहा देण्यात येणार असून त्याचं वयोगट किती यावर पोलीस भरतीमध्ये प्रश्न आला होता आणि तुमच्यासाठी हा प्रश्न आहे. सुरुवातीला 60 वर्षापर्यंत होतं, परंतु त्यात किती वर्षाची वाढ केली आणि आता किती वर्षासाठी दिलं जातं ते मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. पुढे मागील त्याला सौर ऊर्जा पंप या संदर्भात बघा, शेतकऱ्यासाठी 57 कोटी रुपयाची सौर कृषी पंप योजना जाहीर केली. 10% रक्कम भरून सोलार पॅनलचं पंप, अनुसूचित जाती जमातीसाठी मात्र ही पंप घेण्यासाठी केवळ 5% रक्कम तुम्ही भरू शकता. म्हणजे बघा, 95% जी रक्कम आहे ती गव्हर्नमेंट देणार आहे. पुढे आगामी 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर ते नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. आणि नवी दिल्ली येथे यापूर्वी जे काही साहित्य संमेलन झालं त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद हे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी भूषवलेलं होतं आणि ते 1954 साली झालेलं होतं. सोबत आता अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर प्राध्यापक उषा तांबे हे त्याचे अध्यक्ष आहेत. 18 ऑगस्टचे झालेले आहेत. आता 19 ऑगस्टचे आपण करंट अफेअर्स पाहूया. महाज्योती काय आहे? महाज्योतीचे विस्तारित रूप म्हणजे काय? विस्तारित रूप काय आहे? महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था.
त्यानंतर माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षाचा आहे? तर 2005. तर RTI act असं म्हणतात. RTE तुम्हाला माहीत आहे, RTEमध्ये आर्थिक दुर्बल घटकांना किती टक्के आरक्षण आहे? तर 25% आरक्षण आहे आणि त्या संदर्भात नेहमी बातमी येत असते. RTE act जे आहे ते 2009चं आहे. हे दोन खूप वेळेस प्रश्न आलेले आहेत. 18व्या लोकसभा निवडणुकामध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी हे कोणत्या दोन मतदारसंघातून निवडून आले होते? रायबरेली जे उत्तर प्रदेशमध्ये आहे आणि वायनाड जे केरळमध्ये आहे. वायनाड येथे आत्ताच पश्चिम घाटाच्या संदर्भात जी काही मोठी आपत्ती घडली त्या आपत्तीमुळे हा जिल्हा चर्चेत होता आणि ह्या वायनाडवर पोलीस भरतीमध्ये प्रश्न आलेला आहे का वायनाड जिल्हा कोणत्या राज्यातील आहे? तर ते जिल्हा जो आहे तो केरळ या राज्यामध्ये आहे. त्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे, राज्यघटनेतील कितव्या अनुच्छेदनुसार केवळ एकाच जागेवर खासदार म्हणून राहता येते? तर अनुच्छेद 101. आता तसं विचार केला तर राहुल गांधी यांनी वायनाड येथून राजीनामा दिलेला आहे आणि एका जागेवर म्हणजे रायबरेली या ठिकाणीच त्यांनी उमेदवारी किंवा लोकसभेचं खासदार म्हणून प्रतिनिधित्व करत आहेत. पुढे अग्निक्षेपणास्त्राचे जनक अग्निमॅन अग्नी अग्रवाल अशी ओळख असलेले डॉक्टर RN Agarwal यांचे हैदराबाद येथे निधन झालेले आहे. पुढे भारताचे मिसाईल मॅन अशी कोणाला म्हटलं जातं? तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांना म्हटलं जातं. मित्रांनो, अशा प्रकारे 18 आणि 19 ऑगस्टच्या करंट अफेअर्स झालेले आहेत. 20 ऑगस्ट आणि 21 ऑगस्ट जे येणारे दिवसाचे आहेत, जर समजा एक दिवस लेट झालं तर तेवढं आपण दोन्ही एकत्र बनवू. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.